यवतमाळ शहरालगत नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील गोधनी चौफुली अपघात प्रवणस्थळ बनले आहे. दरम्यान या ठिकाणी कोळसा वाहतूक करणाऱ्या ट्रक आणि सोयाबीनच्या कच्च्या तेलाची वाहतूक करणाऱ्या टँकरची भीषण धडक होऊन दोघे जण गंभीररित्या जखमी झाले. भरधाव असलेल्या ट्रक आणि टँकरचा भीषण अपघात झाल्याची घटना यवतमाळच्या नागपूर तुळजापूर महामार्गावरील गोधनी बायपासवर घडली. ट्रक हा कोळशाची वाहतूक करीत होता, तर टँकरमध्ये सोयाबीनच्या कच्च्या तेलाची वाहतूक करीत असताना हा भीषण अपघात झाला. ट्रक हा बायपासवरून युटर्न घेत असताना भरधाव टँकरने धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की त्यामध्ये दोन्ही वाहनाचा अक्षरशः चुराडा झाला. तसेच दोन्ही वाहनाचे चालक गंभीररित्या जखमी झाले. दरम्यान या मार्गावरील वाहतूक जवळपास दोन ते तीन तास विस्कळीत झाली होती.